जिकडं बघा तिकडं धनुष्यबाण बघा, बाकी काय बघू नका. धनुष्यबाण जिथं मशीनमध्ये धनुष्यबाण बघा, बाकी काही बघू नका. धनुष्यबाणासमोरचे बटन दाबा एवढे सगळे लोकांनी की बाकी सगळे डिपॉझिट गायब झाले पाहिजे, बाकी सगळ्या निशाणे गायब. आणि मला तर वाटतं एवढा जोश जल्लोष पाहतोय मी. आणि भावनाताई, मी आज सभा केल्या, काल केल्या, लाडक्या बहिणींची सभा जास्ती मोठी आहे, त्यांचीच संख्या जास्ती मोठी आहे. विधानसभेत पण त्यांनी हेच दाखवलं आणि विधानसभेमध्ये सगळ्या विरोधकांचा सुपडा साफ माझ्या लाडक्या बहिणींनीच केला. आणि म्हणून मी धन्यवाद द्यायला आलोय. आणि म्हणून एकनाथ शिंदेचा शब्द आहे, मालेगावच्या विकासामध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाहीत. कारण मी अगोदर 65 कोटी रुपये पाणी पुरवठा योजनेला दिलेत. विहिरीचं काम झालंय, पाईपलाईनचं काम बाकी आहे, बरोबर चालू आहे, चालू आहे. रस्त्यांसाठी पैसे देणार, चांगले रस्ते करा. तुम्ही म्हणाले खड्डे, हे खड्डे एवढे आहेत, या खड्ड्यामध्ये कोणाला घालायचंय? विरोधकांना खड्ड्यात घाला आणि आपण रस्ते बनवू. तुम्हाला रस्त्यासाठी निधी मिळेल, पाण्यासाठी निधी मिळेल, भुयारी गटार योजनेसाठी निधी मिळेल, या ठिकाणी आरोग्यासाठी निधी मिळेल. या ठिकाणी आरोग्य केंद्र आहे, कब्रस्तानसाठी तुम्हाला जागा पाहिजे ती मिळेल. या ठिकाणी सगळ्यांना बघा, शेवटी आपल्याला विकास पाहिजे.